श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रीचा तिसरा दिवस, चंद्रघंटा देवीची कथा. शारदीय नवरात्रीत संपूर्ण 9 दिवस देवीच्या वेगवेगळ्या शक्तीचे पूजन केले जाते. दुर्गेचा तिसऱ्या शक्तीचे नाव चंद्रघंटा आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. तसेच संकट निवारणसाठी देखील या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी साधकांचे मन मणिपूर चक्रात प्रविष्ट होते. चंद्रघंटेच्या कृपेने अलौकिक वस्तूचे दर्शन होते. दिव्य सुगंधाचा अनुभव येतो किंवा विविध प्रकारच्या दिव्य आवाज ऐकायला येतो. हे क्षण साधकांसाठी अत्यंत सावधान राहण्यासाठी असतात. देवीचे हे रूप परम शांतिदायक आणि कल्याणकारक आहे. तिच्या मस्तकावर घंटेचा आकाराचा अर्धचंद्र असल्यामुळे तिला चंद्रघंटा देवी म्हटले जाते. तिच्या शरीराचा रंग सोन्यासारखा चमकणारा आहे. या देवीला 10 हात आहे. या 10 हातामध्ये कमळाची फुलं, धनुष्यबाण आणि जपमाळ आहे. उर्वरित हातामध्ये त्रिशूळ, गदा, कमंडल आणि तलवार आहे. आईचा पाचवा हात अभय मुद्रेमध्ये राहतो. तिचं वाहन सिंह असून मुद्रा नेहमी युद्धासाठी तयार असते. माता चंद्रघंटेच्या कृपेने भक्तांची सर्व पाप आणि संकट दूर केले जाते. माता भक्तांच्या संकटाचे निवारण लगेच करते. तिच्या उपासक सिंहाप्रमाणे पराक्रमी आणि निर्भय होतो. माता देवीचे रूप अत्यंत सौम्य व शांतिपूर्ण आहे. या देवीच्या आराधना केल्यास वीरता, निर्भयता बरोबर सभ्यतेचा विकास होऊन संपूर्ण शरीरात कांतिगुणांची वाढ होते. पौराणिक कथेनुसार जेव्हा देव आणि असुर यांच्यात दीर्घकाळापर्यंत युद्ध चालू होते, तेव्हा राक्षसाचा स्वामी महिषासुराने देवावर विजय मिळवला. इंद्राचे सिंहासन हिसकावून स्वतः स्वर्गाचा स्वामी बनला. हे पाहून सर्व देव खूप दुःखी झाले. स्वर्गातून हाकलून दिल्यानंतर सर्व देव या समस्येतून बाहेर पडण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीकडे गेले. तिथे जाऊन सर्व देवांनी असुरांनी केलेल्या अत्याचाराबद्दल आणि इंद्रचंद्र, सूर्य, वायू आणि इतर देवावर झालेल्या अन्यायाबद्दल ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवतांना सांगितले. इंद्राने देवाला सांगितले की महेश्वराच्या अत्याचारामुळे स्वर्गात आणि पृथ्वीवर फिरणे अशक्य झाले आहे. हे ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि शिव शंकर खूप क्रोधित झाले. त्याचवेळी तीन देवाच्या तोंडातून एक ऊर्जा बाहेर पडली. देवाच्या शरीरातून निघणारी ऊर्जा देखील त्या ऊर्जेमध्ये मिसळली. ही ऊर्जा 10 दिशांनी पसरू लागली. मग तिथे एका मुलीचा जन्म झाला. भगवान शंकरांनी नंतर त्या देवीला आपला त्रिशूळ दिला. भगवान श्री विष्णूने ही देवीला सुदर्शन चक्र दिले. त्याचप्रमाणे सर्व देवांनी देवीला शस्त्र दिले. इंद्राने आपले वज्र आणि ऐरावत हत्ती देवीला भेट म्हणून दिला. सूर्याने आपले तेज, तलवार आणि स्वार होण्यासाठी सिंह प्रदान केला. मग देवी सर्व शस्त्रासह महाशिवराशी युद्ध करण्यासाठी युद्धभूमीवर आली. तिचे विशाल रूप पाहून महिषासूर भीतीने थरथर कापत होता. मग महिषासुराने आपल्या सैन्याला देवी चंद्रावर हल्ला करण्यास सांगितले. मग देवीने तिच्या शस्त्राने राक्षसाचा सैन्याचा नाश केला, महिषासुराचा वध केला आणि देवीने सर्व देवतांना असुरापासून मुक्त केले. अशा प्रकारे देवी चंद्रघंटेने असुरांचा नाश केला आणि देवांना अभयदान देऊन देवी अंतर्धान झाली. देवी माता चंद्रघंटेच्या चरणी साष्टांग नमस्कार. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.